शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बागेला भेट देण्यासाठी काही धाराशिव आणि बुलढाणा बुलढाणावरून इथे शेतकरी आलेत.
हा बुलढाणा. श
प्रथम आपण त्यांच्याकडून त्यांची ओळख करून घ्या. काका नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
हां हा शत्रुघ्न ज्ञानदेव काळे, इच्छापूर, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा. साहेब आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुनील कालिदास चौधरी, तांदूळवाडी, वाशी, धाराशिव.
धाराशिव.
हं.
नमस्कार, मी सुहास भारत कवडे, मुक्काम पोस्ट वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
नमस्कार, समाधान अंबादास गाडवे, मुक्काम पोस्ट तांदुळवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
धाराशिव म्हणजे तुम्ही दा- तुमचं दा- धाराशिव आहे आणि आपलं बुलढाणा, नांदुरा बुलढाणा.
बुलढाणा.
तर आता याच्या अगोदर व्हिडिओच्या अगोदर त्यांचा तुम्हाला सांगतो की काळे साहेबांनी आणि चौधरी साहेबांनी आपल्या गावात एक दीड दोन
हां
दोन हजार तेवीस दोन
वर्षापूर्वी,
हा दीड वर्ष दीड
हजार तेवीस
हा दीड दोन वर्षापूर्वी ह्यांनी पण मला ते साडेचारशे पाचशे रोपं नेले होते.
वर्ष आपण नाही नाही एक हजार झाड नाही, एक हजार झाड नेला आपण.
एक हजार. हा साहेब यांनी यांनी एक हजार झाडं नेलेत आणि साहेबांनी पण मला हजार अकराशे
अकराशे अकराशे
हां
आपल्या झाडं नेलेत. तर
एकदम सुंदर प्रकारचे झाडं आणि सगळे डेव्हलप झाले. म्हणजे कोणतीही त्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आला नाही.
प्रॉब्लेम आला नाही.
हां
आता अजून जसं मी नेहमी सांगतो की रोप घ्यायच्या अगोदर आपण पहिल्यांदा तुम्हाला या म्हणून सांगतो, आपण
हो, या म्हणून सांगितलं.
हां
या प्लॉट बघा, माहिती घ्या, रोप बघा, त्यानंतर लागवड करा.
हां
आणि त्या पद्धतीने तुम्ही दोघांनी पण इथं अगोदर येऊन सगळी माहिती घेऊन गेला होता.
हो
हां हां
त्यावेळेस आपण हा पण प्लॉट बघितला होता किंवा आपण तो
हो,
तो बी
घरचे,
घरचा
बघितला होता.
मग त्यावेळेस तुम्हाला माहिती कशी भेटली होती, काय काय भेटली?
तोही बघितला. खूप छान सुंदर छाटणीची माहिती भेटली होती.
नाही, हां
हा
पुन्हा छाटणीची, खतं देण्याची, पाणी व्यवस्थापन
छाटणीची, खतं देण्याची, हा पाणी
हा
आणि लागवड कशी करावी
व्यवस्थापन, हा
कशी करायची,
हो हे पण सांगितलं.
फवारणी कधी घ्यायची,
म्हणजे ज्या बेसिक गोष्टी होत्या.
हो, ते सांगितले होते. हं.
बर, मग आता जवळ दीड पाव दोन वर्ष होत आले रोपं नेऊन, तुम्हाला आता एकंदरीत वाढ तुम्ही सांगितली तुमच्यात कसे व्यवस्थित वाढलेत,
हो, दोन वर्ष.
हा व्यवस्थित एकदम.
तुमचं काय आहे?
आमची खूप छान रो वाढ झालेली आहे. आता काही झाडांना तौर पण आला होता. एका झाडाला, हां,
मोहर पण आला होता.
हा मोर
एका झाडाला मी आंबे धरलेत, जवळपास सतरा आंबे आहेत. आत्ता त्याचं वजन जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे ग्राम पर्यंत गेलेलं आहे.
बरं, म्हणजे एका झाडाला तुम्ही फळ ठेवले, बाकीचे काढून टाकले.
एका झाडाला ठेवलंय, बाकीचं काढून टाकला. हो, अं, एक आता एकोणीस महिने झालेत.
किती दिवस झाले आपली लागवड करून आता? एकोणीस महिने झाले. तुम्ही काय ठेवलेत का फळं?
नाही, आम्ही ठेवलीच नाही, काढून टाकली.
फळं नाहीत, काढून टाकले. बर, आणि त्यानंतर आता रोपं घेऊन गेल्यानंतर तुम्हाला आपलं काय किती वेळा कॉन्टॅक्ट झाला?
आपला खूप वेळा कॉन्टॅक्ट झाला,
हा बरेच वेळा
बर,
बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट झाला. आम्ही जे जे काही प्रॉब्लेम आले ते आपल्याला विचारले, त्यावर आपण
हम्म,
तुम्ही सॉल्व केले ना ते सगळं.
त्याच्यावर सॉल्व्ह केले.
तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली का?
हा व्यवस्थित.
बिलकुल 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 मिळाले.
बर, म्हणजे एकंदरीत तुम्ही एवढं लांबून आपल्याकडे त्यावेळेस आला होता, रोपं घेऊन गेला होता, रोपं तुम्हाला कशी लागली?
हो हो हो,
छान लागली.
छान सुंदर होते.
नाही,
आणि त्यानंतर जे मार्गदर्शन आहे रोपं नेल्यानंतर, कारण बऱ्याच ठिकाणी होतं की एकदा रोपण घेऊन गेले तुमचा आमचा संबंध संपला असा प्रकार
हो हो,
हा
होतो, पण तसं काय तुम्हाला झालं का?
असं म्हणतात. नाही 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 नाही
नाही, तसं काही नाही.
बर,
नाही.
नाही,
त्यानंतर आज तुम्ही आता कार्यक्रमानिमित्त सांगोला आला होता, त्यानंतर आपल्या आता तुम्ही आता घरच्या बागेला पण तिकडच्या भेट दिली, तिथल्या नर्सरी तिथे पण आला तुम्ही,
हो हो, भेट दिली.
दोन्ही नर्सऱ्या बघितल्या.
काय काय बघायला मिळालं तुम्हाला?
इथं तुमच्या झाडाचं व्यवस्थापन बघायला मिळालं, बॅगिंगचं तुम्ही महत्व सांगितलं
हा,
अजून कटिंगचं महत्त्व,
आणि त्याचे फायदे तोटेही सांगितले.
तोटे पण सांगितले. हा,
हो, आणि कटिंग कशी करायची,
झाडाची कटिंग कशी करायची हे सुद्धा चांगली माहिती मिळाली.
बर, अजून?
खत व्यवस्थापन,
खत व्यवस्थापन सांगितलं, पाणी
ओके,
पा पाण्यासाठी मल्चिंगचं जे हा, जैविक मल्चिंग,
व्यवस्थापन सांगितलं, मल हा मग आणि हे जे जैविक मल्चिंग
जैविक मल्चिंग.
जैविक मल्चिंग.
हा,
त्याच्यावर खूप छान माहिती दिली.
बर, आणि त्याचा रिझल्ट पण तुम्हाला दाखवला,
दाखवलं दाखवलं.
हो हो
टाकल्यानंतर काय होते, आणि ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या म्हणजे त्या गोष्टी मी स्वतः केलेल्या होत्या का?
हो हो. हम्म.
हो, कृतीत केलेलं तुम्ही सगळं.
केलं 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 आता केलं.
कारण की नेहमी सांगतो की म्हणजे गुंतवणूक शेळ्या राखणं सोपं आहे,
नाही नाही,
ना
नाही,
किंवा लोकांच्या प्लॉटवर जाऊन नुसतं तत्वज्ञान देणे की माहिती देणे, पुस्तकी ज्ञान असेल किंवा अजून गोष्टी.
माहिती.
तुम्ही जे सगळं चांगली माहिती सांगता ते सगळे कृतीत आहे तुमच्यापाशी.
अनुभव महत्वाचा असतो ना.
हा, म्हणजे प्रत्येक गोष्ट मी आम्ही
हो आहे.
हो हो
स्वतः अनुभवतो अगोदर, आणि मग तुम्हाला म्हणजे औषधं असेल तुम्हाला मी काय
हा,
हो
पुढे पण दाखवले, जे मी स्वतः
हो हो दाखवलं,
हो, तेच.
वापरतो ते तुम्हाला
हा हा,
बिलकुल बिलकुल दाखवले दाखवले.
दाखवलं.
ते झायटेकचं. हा,
हा, मिनी किटचं दाखवलं तुम्हाला ते
हो हो
मिनिकिट, पुन्हा ते मायक्रोन्यूट्रन
हो
मायक्रोन्यूट्रन. हा हा हा.
हा
त्यानंतर आता जो माल वगैरे तुम्ही बघितला, आता अडीच वर्षाची बाग बघितली, तर हा दोन हजार झाडाचा प्लॉट आहे, तो जो बघितला दीड हजार झाडाची प्लॉट आहे,
हो मग हो दीड हजार.
हम्म.
हो
किंवा आपण साडेसात वर्षाचा पण प्लॉट बघितला,
हो हो
बघितलं.
किंवा जी आपली मोठी लागवड होती पहिले दहा बारा
हो हो हो.
हो हो, ते स- सगळे प्लॉट
वर्षाची, पंधरा सोळा वर्षाची, मग एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं सगळे माल किंवा
ते बघितलं
माल चांगला वाटला, क्वालिटी चांगली वाटली आणि सुंदर आहे.
नाही, चांगला वाटला. बाग बी एकदम सुंदर, सर्व डेव्हलपमेंट चांगलं आहे.
सगळ्या भागाला तुमचं नियोजन बी सगळे योग्य प्रकारे
प्रॉपर आहे
बर,
प्रॉपर आहे सगळं.
सगळं.
आणि छाटणीबद्दल
हम्म.
छान.
तुमची जी आता तुम्हाला विचारत तुम्हाला येताना पण म्हणलं येताना व्हिडिओ वगैरे घेऊन या, मग तुम्ही व्हिडिओ पण दाखवले त्यावेळेस,
हो दाखवलं. हो
हो हो हो,
मग छाटणीबद्दल तुमचे ज्या आयडिया क्लिअर झाल्या का?
झालं झालं.
हो झाल्या झाल्या झाल्या.
हा, क्लिअर झालं.
त्या मी छाटणीसाठीच थांबलो होतो आपली भेट होईपर्यंत.
हा,
आता भेट घेतली, तुम्ही सांगितलं, आता जाऊन त्याप्रमाणे मी छाटणी करणार आहे.
हम्म. करणार.
म्हणजे पहिल्या मला एक दोन दोन का तीन छाटण्या तुमचे झाले असतील
हो.
झाल्या तीन.
हो हो
ज्या सुरुवातीला बेसिक सांगितलं होत्या.
हो हो बेसिक छाटणी
हा, तीन छाटण्या आहे ना,
आता इथून पुढे जे गरज आहे
एक
हो
ते तुम्ही आता जाऊन
तीन छाटण्या आहे.
करणार आहे.
करणार आहात.
हो
हो.
अजून ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय सांगाल? म्हणजे समजा नवीन शेतकऱ्या तुमच्या भागातले असेल किंवा इतर शेतकऱ्यांना असेल.
बस आम आम्ही जास्तीत जास्त तुम रोपं घेण्यासाठी तुमचं सजेशन देतो. भरपूर लोक येतात, चौकशी करतात, आम्ही तुमचं नाव सांगतो की बाबा इथं चांगली रोपं मिळतात सई
हम्म हम्म हम्म
मार्गदर्शन बी परिपूर्ण मिळतं रोपणाचं.
नर्सरीकडं आणि मार्गदर्शन पण मिळतं, हे आम्ही सर्व सांगतो त्यांना.
आणि तुमचे व्हिडिओ पण आम्ही नियमित बघतो तुमचे.
हा, आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत
व्हिडिओ धन्यवाद.
तुमचा व्हिडिओ नेहमी बघतो ना.
आणि व्हिडिओ आम्ही प्रत्येक व्हिडिओ पाहतो.
चांगले चांगले व्हिडिओ, हा, प्रत्येक अनुभव सगळे
हा, मग आता तुम्ही आजपर्यंत आता आपली पहिलीच भेट ना, आपली भेट झाली
हो
हो होय, पहिली भेट.
तुमच्या दोघांची आपली पहिल्यांदाच भेट झाली. तुम्ही सांगितलं व्हिडिओ बऱ्याच बघितल्या,
हो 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 हो, बघितलं बघितलं.
बघितले.
मग व्हिडिओ मध्ये ज्या काही गोष्टी सांगतो आपण आणि इथं प्रत्यक्षात काय तुम्हाला साम्य
हो हो.
काय नाही, सत्यच आहे सगळं.
म्हणजे तेच आहे की काय वेगळं दाखवलं
नाही नाही, सगळी सगळी सत्य माहिती आहे ना, सगळी समोर आहे.
नाही नाही,
हा
तुम्ही जे कृती करता तेच सांगता पुढे.
जे तुम्ही
ते सांगतो,
हा हा
हो हो.
जे तुम्ही मार्गदर्शन करता ते प्रत्यक्ष डोळ्याने दिसते ना.
डोळ्याने दिसतंय.
हा.
हा
कारण की बऱ्याच वेळा कसं होतंय,
असे काय फेक व्हिडिओ नाहीत, काय नाहीत,
हम्म हम्म.
हा
हा, कारण बऱ्याच फक्त युट्यूबवर म्हटलं की व्ह्यू पाहिजेत, लोक
प्रॉपर.
नाही नाही
हा
जास्त लोकांनी बघितले पाहिजे.
नाही नाही नाही.
हा व्यवसाय व्यवसाय.
हा युट्यूब मध्ये एक व्यवसाय झालाय, मग ते व्ह्यू मिळण्यासाठी कोणाच्या प्लॉटवर जायचं. आता तुम्ही आज आपण तास दीड तास झाले सोबत असेल इथं
हो हो
हो हो हो हो.
आल्यापासून, दिवसभर तर आहेच.
हो हो
हम्म.
उत्पन्नाचे किंवा लाखाची गोष्टी आपण कधी केल्या का?
नाही, काहीच नाही, एक सुद्धा नाही.
काही एक बी नाही, एक पण नाही विषय, एक पण नाही.
कारण की कसं मार्केटिंगचा भाग राहतो, मग फळे मोजून दाखवायचे, एवढी झाडं तेवढे झालं, एवढे लाख होतील तेवढे लाख होतील, अशी कुठली आज गोष्ट किंवा मागच्या वेळेस पण तुम्ही आलता त्यावेळेस तुम्हाला काही सांगितलं का तुमच्या एकराला दोन लाख होतील, चार लाख होतील?
मार्केट नाही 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 पैशाचा आपला मुळीच अं, म्हणजे बोलणं झालेलं नाही. जे आहे ते तुम्ही दाखवलं त्याप्रमाणे आम्ही अंमलबजावणी केली
केले,
हम्म.
आणि त्याचे रिझल्ट फार छान आलेले आहेत आम्हाला तर.
तुम्हाला तर छान आले, तुम्हाला पण
हो,
हा, आपले चांगले रिझल्ट छान आहे.
छान आले.
आणि तुमचेच काही मी सजेशन ह्या दोघांना देत असतो.
यांना देतो. हा,
हा हा म्हणजे एकंदरीत तुम्ही आपलं सई नर्सरी किंवा सई अॅग्रो सर्व्हिसेस बद्दल समाधान
हा,
आम्ही एकदम
आहात?
समाधान,
एकदम
एकदम समाधान, एकदम एकदम
एकदम एकदम
एकदम समाधान.
समाधान.
समाधानी आहात
हो,
समाधान.
हो
अडीचशे किलोमीटरहून भेटायला आलो तुम्हाला, त्यासाठीच
हा
त्यासाठी.
समाधानी आहोत म्हणून.
आणि काका तुमचं साडेपाचशे किलोमीटर असेल, साडेपाचशे सहाशे किलोमीटर असेल मोताळा.
हा, साडेपाचशे किलोमीटर, साडेपाचशे किलोमीटरवरून आलो.
हा, तर तुम्ही आपला विश्वास दाखवून आपलं तर ओपन येले, तुम्ही त्या सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट करताय, तर
हा हा.
हो, बिलकुल.
तुमचा प्लॉट भविष्यात चांगल्या पद्धतीने अजून सेट व्हावा त्यासाठी लागेल ते मार्गदर्शन आपल्याकडे मिळेल याची तुम्हाला हमी देतो
हो.
हम्म.
आणि तुम्हाला भावी आंब्या बागेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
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 धन्यवाद, धन्यवाद.